टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो, हां सचिन दादा ना?
हा बोलतोय.
हां, मला जरा माझा प्रॉब्लेम होता, त्या संदर्भात मला बोलायचं होतं जरा.
बर, कोण बोलतोय?
आम्ही इकडं कोल्हापूरच्या साईडला बोलते, सांगली इकडं जयसिंगपूर.
कोल्हापूर का सांगली?
नाही, म्हणजे कोल्हापूर जिल्हा पडतोय, जयसिंगपूर ॲक्च्युली.
जयसिंगपूर सांगलीमध्ये येतो वाटतो ना?
हां, म्हणजे सांगलीच्या एक 5-6 किलोमीटर पुढं.
मग कोल्हापूर जिल्ह्यामधून?
हा, म्हणजे जिल्हा कोल्हापूर पडतोय हो आमचा.
अच्छा, असं का? बरं, हां.
हां, मग ते माझी केस होती, म्हणजे कसं आहे माझं म्हणजे पहिला हे झालं होतं मॅरेज. मला एक दादा तुम्हाला शंका विचारू शकते का मी? म्हणजे काल ॲक्च्युली आम्ही फोन केला होता, तुमचा फोन लागत नव्हता आणि मी 2 महिने झाला अडचणीत आहे. मग ते कसं झालं आहे, जरा आमची मम्मी बोलणार होती, एक मिनिट. ते तुम्हाला म्हणजे बोलल्यावर तुम्ही
नेटवर्क नेट आवाज आहे ना, आवाज नेटवर्क नेटवर्क. Hello hello.
हां. हॅलो.
आवाज येत नाही तुमचा आवाज, नेटवर्कमधून बोला.
हॅलो.
हा, येतोय आता.
हां, म्हणजे ते कसं झालं आहे प्रॉब्लेम माझा, मी इकडं जयसिंगपूर इकडं माहेर आहे माझं आणि मला दिलं आहे निमशिरगावला. मग पहिलाच माझं पहिला मॅरेज झालं होतं, मग ते कोर्ट कचेरी होऊन मला एक मुलगी आहे त्यांची. मग त्याचं कोर्ट कचेरी सगळं क्लिअर होऊन मला म्हणजे हे लव्ह मॅरेज म्हणून झालं आमचं. मग 2 वर्ष झाली लग्न होऊन. मग सारखं त्यांनी आता जिथं निमशिरगावात राहतो आहे, मग ते त्यांनी म्हणतात की इथं वेगळं राहतो आहे आम्ही तिथं, ते सासूचा आणि दिराचा जरा त्रास असल्यामुळं. आणि ते आता 2 महिने झालं सगळं वेगळं राहत्या खोलीतनं का नाही, त्या खोलीतनं सगळं कपडे भरून तो गेलाय सोडून आणि त्या नंबर ब्लॉकला टाकलाय. काय म्हणजे घराकडे जाणार नाही, मध्यस्थी सगळं घालून बघितलं, लग्नातलं सगळं सांगून, मी जाणार नाही, मी जाणार नाही घराकडं, मग असं सगळं म्हणत बसलाय. ती बोल काय बोलायला.
हॅलो दादा, नमस्कार. हां हां हां, ते मुलगीनं सगळं आता सांगितलं. मग आमच्या मुलीला तर संसार करायचा आहे बघा, पैसे काय नको आहेत आता. आता हे शेवटचा पर्याय तुम्ही तुमच्याकडे सोपवला आहे तुमचं यूट्यूबला बघून. फक्त हे जरा काय पब्लिसिटी काय नको बघा दादा आपल्याला.
म्हणजे?
म्हणजे ते आता जरा व्हायरल होते ना म्हणे काय तर असं ते आम्हाला एक जण सांगत होते हो.
हो, यूट्यूबवर. हा, जे आपण बोलत आहे यूट्यूबवर माझ्या अकाउंटवर पडत असतो.
हां हां, मग ते तसं काय नको रिक्वेस्ट. आणि ते जरा आम्हाला नांदायचं आहे बघा माझ्या मुलीला अक्षरशः मी तुम्हाला म्हणजे
मग तेच दुसरं काय टाकत नसतो काकू, ऐकून घ्या.
हां हां
जे तुमच्या मुलीसारखे हजारो मुली माता भगिनी तशा अडचणीमध्ये आहेत. जसे तुम्ही ऐकून कॉल केलात ना, तसे लोक ते ऐकून कॉल करत असतात.
बरं. हां
त्यामध्ये का तुमचं काही चुकीचं टाकत नसतो मी हे. हां, तुमचं काही जोडून तोडून टाकू असं टाकणार आहे का मी ते असं?
हां हां.
म्हणजे ह्याचं उचका पाचका ते नाही, जे खरं रियालिटी आहे, जे तुम्हाला जे मदत करतो ते टाकत असतो मी.
नाही नाही. हो हां. बरं होय. काय अडचण नाही. नाव नसते त्यामुळे तुम्हाला.
आता मला नेमकं तुमचं मॅटर सांगा मला काकू.
हां, ते माझ्या मुलगीचं हे दुसरं लव्ह मॅरेज आहे लग्न.
बर.
आणि तिला एक आता एक पहिल्या नवऱ्यापासून आता 9 वर्षाची मुलगी आहे तिला.
पहिल्याच नवऱ्याचं?
पहिल्याच्या नवऱ्याची मुलगी आहे 9 वर्षाची.
बर.
आणि मग ते दोघे त्यांच्या दोघांच्या संमतीनं, आमच्या घराच्या संमतीनं लव्ह मॅरेज करून हे लग्न झालंय. 25 मार्चला 2 वर्ष झाले, 25 एप्रिलला.
बर.
मग काय तर किरकोळ कारण. मग सुरुवातीला एकत्र सासूबरोबर दिराबरोबर राहिली.
हां.
मग ते दीर वगैरे कटकट करायला लागले, सासूबाई चिडचिडपणा करायला लागले, तुझ्या नवऱ्याला एवढा एवढा पगार आहे, एकत्र राहायचं नाही, तुमचं तुमचं बघा. म्हणताना आम्ही जरा सपोर्ट करून वगैरे ते दोघं नवरा बायको राहिले. मग आता कसं झालं, काय तर किरकोळ कारण, तुला स्वयंपाक चांगलाच जमत नाही, भातच खारट झाला, भाजीच खारट झाली, भाकरीच व्यवस्थित येत नाही, कपडेच व्यवस्थित, ह्या कारणावरनं आज गेले 3-4 महिने झाले त्यांच्यात तू मी तुम्ही चाललेला आहे. आम्ही म्हटलं आज सुधारतील, उद्या सुधारतील, सुधारायचं काही चिन्ह नाही. आणि मार्च महिन्यामध्ये आता ह्यांना त्यांना जाऊन आता महिना 2 महिने होते. माझी मुलगी मग नात माझी आता दुसरीला आहे, तिची परीक्षा सोडून तरी काय आपण येऊ शकत नाही. म्हणून माझ्या मुलगीनं 2-2.5 महिने एकटी राहून तिथं घर सगळं हँडल केलं. मग तिला सुट्टी लागली. मग ते मध्यस्थी एक जण होते, त्यांना पण सांगितलं, नाही नाही एकत्रात राहायचं असेल तर ये, नाही तर राहू दे म्हणाले. मग ठीक आहे, काय ते ॲडजस्ट करून महिनाभर राहूया म्हटले. तुझं मला आता आर्थिक पेलत नाही, तुमचं तुमचं नवरा बायको दोघं मिळवून, तो मुलगी तुझं तू बघ, तुझं तू मिळव, मी काय सांभाळणार नाही, मला होत नाही. आणि लग्नाच्या टायमाला एवढं गोड बोलले की मी सांभाळतो, शेवटपर्यंत साथ देतो, करतो. आता ह्या मॅटरमुळे माझी मुलगी एवढी डिप्रेशनमध्ये चालली आहे दादा. आज 8 दिवस झाले माझी मुलगी जेवलेली नाही. का तर संसार करायचा म्हणून. अक्षरशः पहिल्याच्या मॅटर्स काय नाही, सगळं क्लिअर आहे.
पहिल्याच मॅटरचं काही नाही ना?
कोर्टाकडनं ते नावसुद्धा आम्ही कधी काढत नाही अजिबात.
बर. बर.
मग हे तुमचं बघितलं आणि आम्ही आता भरपूर जरा मध्यस्थी घातले खरं, पण ते काय ऐकायला तयार नाही. आणि आता एवढी मानसिकता केली की मी येणार नाही, करणार नाही, तुझं तू बघायचं, काय करायचं ते करायचं. आणि त्याला भावाचा, त्याच्या आईचा आणि बहिणीचा जरा सपोर्ट आहे हो. आता संसार करायचा, आता हाय त्या ॲडजस्टमध्ये ती करायला आले.
नाव काय तुमच्या जावईचं?
ते जावायचं सुदर्शन मगदूम, निमशिरगाव.
सुदर्शन मुगदून.
हां. आणि आमचं इकडचं कुलकर्णी आहे, इंटरकास्ट आहे आम्ही.
अच्छा, इंटरकास्ट लग्न आहे का?
ब्राह्मण. हो, इंटरकास्ट आहे. तरी मुलगीने माझ्या जैनांच्यात ॲडजस्ट केला. आणि तशी बघायला गेलं तर त्याची प्रॉपर्टी वगैरे काही नाही. खरं एवढी त्यांना मस्ती आली की तिला काय म्हटलं होता, ते 2 महिने झालं तुला माझ्याबरोबर संसार करायला तुला भीक मागायलाच लावतो का नाही बघ. आणि अक्षरशः तशीच पाळी झाल्या बघा. सगळं निमशिरगाव पालथं करून आलं, त्याला समजून सांगा, समजून सांगा म्हणून.
मग ह्यासोबत लग्न करून किती दिवस झाले?
2 वर्ष झाली.
2 वर्ष.
हो, 2 वर्ष झाली.
हां.
काय ह्यासोबत मग आता या जावईसोबत काय मुलं बाळ त्याला?
आणि काही नाही आहे, काही नाही आहे.
बर.
ते तिला बायको म्हणजे ॲक्सेप्टच करत नाही हो दादा. आता मोठ्या भावाप्रमाणे सांगते मी तुम्हाला.
बर बर.
काय बोलायचं आता. आणि तिला तर संसार पाहिजे बघा, एवढी ती डिप्रेशनमध्ये आहे. आणि आता माहेरी आमच्याकडे राहिली आहे इथं. असं मग आता काय करणार? आता 2 महिने झाले इथंच आहे. नातीचं नुकसान करायचं आहे काय? आता 10 तारखेला शाळा चालू होणार, त्यांच्यामुळे माझ्या नातीची परपट व्हायला आहे. मग हाय त्या खोलीत ते येऊ दे, संसार करू दे. ती पण जॉब करते, जॉब करत होती. मग तिथं सांगितलं की आपण वेगळं राहायचं आहे आणि तू सांग म्हणून. त्याप्रमाणे तिने सांगितलं. मग त्याने दुसरी लेडीज बघितलं. हिचं पण ग्रॅज्युएशन झालं आहे, तिला सगळं कॉम्प्युटरवरचं सगळं येतं आहे.
बर.
आणि त्यांचं आर्थिक परिस्थिती पण तशी नाही आहे अजिबात. आम्हाला सगळं गाव नाव ठेवायला काय म्हणून करून घेतलं. एक स्वभाव आणि एक विश्वास ह्यावरच आम्ही विश्वास ठेवला. अक्षरशः काय करू आणि कुठं जाऊ अशी अवस्था झाली आमची.
म्हणजे पहिले एक स्वभाव दाखवला, आता वेगळं.
आमच्या पण दोघांचं वय झालं. हो, म्हणून का आम्ही आमचं पण आता वय झालंय, मला पण एक मुलगा आहे. सगळंच अवघड होऊन बसते हो दादा.
बर बर.
मग मग आता तुमचा एक शेवटचा पर्याय की बाबा त्याला काय पण करून नांदवायला लावायचं बघा, चांगलं व्यवस्थित नांदू दे. आम्ही काही पण आमचं काही इंटरफेअर नाही आता. आम्ही उलट त्याला लागेल तसं संसाराला मदत करतोय का त्याची आर्थिक परिस्थिती नाही म्हणून. खरं त्याचा मोठा भाऊ आणि आई त्याला एवढं हे करून आणि त्यानं मनानं पण तसं आता मला कोण नको कोण नको, मग तो काय म्हणतो कोण मला विचारायला येणार.
हम्म. हॅलो. हॅलो.
हां, बोला की.
आता म्हणजे त्याचा मोठा भाऊ आणि आई त्याला त्रास करतायत का?
हां,
शिकवत आहेत त्याला.
शिकवतायत त्याला.
आणि तुमच्या मुलीला त्रास कोण करतोय?
ते मुलीला एकत्र राहिली होती वर्षभर, तेव्हा ती सासूबाई त्रास करत होती. तुझ्या तुमचं तुम्ही बघा, आता तुझ्या नवऱ्याला कामाला पाठवू, जरा जावाई आळशी आहे तो पण त्याच्या जीवावरच बसून खात होता, पहिल्यापासून लाडावून ठेवले. मग मुलगी म्हणली आपलं आपलं बघूया आपण हे करूया. मग ती सासूबाई तुमचं तुमचं बघा, तू एवढंच पैसे द्यायला पाहिजेस, तेवढंच पैसे द्यायला पाहिजे, खाल्ल्या पिल्ल्याला काढायला लागले म्हणून मुलगी आणि ती आमची बाहेर पडली गावातनं. आणि ते त्यांच्या भावाभावांच्या भांडणामुळेच, ह्यांचं दोघांचं काही नाही, म्हणजे हिनं हिच्यामुळं काय भांडण नाही अजिबात.
हम्म.
मग ती मुलगीच म्हणजे काय म्हणते, पहिला आई असं दुसरं असं, मी अक्षरशः आज जीव द्यायला चालली होती. काय सांगू तुम्हाला सांगा, एवढी तिची मानसिकता ही झाली.
हम्म, हम्म. अच्छा. आता मग नेमकं मुलगी तुमच्याकडे आहे का?
होय, माझ्याकडे आहे मुलगी अनाथ, आमच्याकडे आहे.
आणि जावई कुठे आता?
जावाई तिकडे त्यांच्या घरी आहेत. आज 2 महिने झाले ते नाहीच आहेत, तिथंच आहेत, आईकडेच आहेत. रूमवर ही एकटीच माझी मुलगी, नातीची परीक्षा होती म्हणून सगळं येऊन जाऊन येऊन जाऊन, काल घर जाऊन स्वच्छ करून आली. नाही मी नांदवतच नाही तुला काय. मग ते गावातल्या लोकांच्याकडे चौकशी केली, असं जरा मदत करता काय, तर ते म्हणाले ते म्हणजे हे आहे, तुम्ही त्याला तसं सैल सोडू नका, भरपूर पैसे मागा तेव्हा तो नांदवणार असं त्यांना म्हणाले. आणि नांदवल तर चांगलं नांदवणार लिहून घ्या म्हटले, कारण पहिलं असं केलंय दुसरं आणि असं नको.
मान नांदायचा आहे बघा, पैसे तर काय नको, चांगला संसार होऊ दे, व्यवस्थित चांगलं कड गाठू दे बघा. एक तुम्ही आम्हाला देवाच्या रूपातच सापडलाय.
बर.
मग तुमचा कालपासून आम्ही गेले 3 दिवस झालं फोन ट्राय करतोय, स्विच ऑफ लागत होता.
नेमकं मनात काय त्याचं?
त्याच्या मनात हेच की स्वयंपाक चांगला येत नाही, कपडे धुवत नाही, हे असं किरकोळ. आता संसार म्हटलं की दादा तो मी होणारच की हो. आता लोकांचे 50-50 वर्ष झालेलं असतं तर मग माणसांच्यात होते. मग आणि होय बाबा की असं पण काही नाही की त्याची इस्टेट आहे त्याच्या जीवावर उड्या मारायला, असं पण काही नाही. ते तिला धडा शिकवायला, त्याचा इगो, मी नमणार नाही तुझ्यापेक्षा, आता करायचा आहे संसार कुणाकडून जोडतीस बघ, हे असं झाले बा. बाकी काही किरकोळ नाही आहे, विषयच काय मोठा नाही आहे.
बर.
तेच तुम्हाला बोलायचं तर मला आज तुमचा फोन लागला. आता कसं काय करणार?
चालतंय, काय हरकत नाही. नंबर सांगा त्यांचा तुमच्या.
हां, मुलगी सांगते हा, 2 मिनिटं नंबर.
हॅलो.
हा नंबर सांगा.
हां, 91 68 51 81 08.
अच्छा, नाव काय तुमचं?
आणि सुदर्शन मगदूम.
सुदर्शन. आणि तुमचं नाव?
प्रिया मगदूम.
प्रिया मुकदून.
आणि मगदूम. मगदूम.
मकदून का? मकदून.
हां, मगदूम.
मकदून.
हां, ते हॅलो दादा, ते मग कसं झालं आहे तुमच्याकडं, म्हणजे मी आता तुमच्याकडे एक असं शेवटचं आशेचं किरण म्हणून मी तुमची मदत मागितल्या, पण ते आता एवढं म्हणजे माझा नवरा पण आता हे एवढं चिडणार आहे. मी संसार जोडायला तुम्हाला फोन केला आहे, पण तो त्याच्या भावाला सांगून फार ते म्हणजे हे करणार, तुम्हाला कशाला सांगितलं, व्हायरल केलं, आणि ते चिडणार जास्त. मग मला तर संसार करायचा आहे.
व्हायरल केलं ते कळेल ना त्याला. व्हायरल करण्याचा अर्थ म्हणजे ताई तुम्हाला असं तुम्ही एवढं वेगळा विचार करू नका.
काय?
आज विचार करा, तुमच्यासारखे माता भगिनी किती अडचणीमध्ये असतात, तर शेवटीचे लास्ट पर्यायामुळे मला फोन करतात,
हां. होय. होय, मग तसंच झालं आहे आमचं.
असा विषय असतो. आणि तुम्ही जे तुमचं मिस्टर आता तो कुठं व्हायरल करणार म्हणजे असं काय ते आम्ही काय वेगळं व्हायरल करायला का? असं नसतो ते. एक लास्ट पर्याय म्हणून असतो लोकांचं, म्हणून ते लोकांना मदत करतो तुम्ही.
होय काय? बरं, तसं मला काय समज नाही सोडा, म्हणजे तो जास्त चिडीला पेटणार असं मला एक म्हणजे म्हणायचं आहे. आणि मला तर आता संसार करायचा म्हणजे फार आता मी थकले हो, खरंच फार थकले. कारण पहिल्यांदा असं घडले, दुसऱ्यांदा पण सेम असं, खरोखर मला तर होईना झालं. मला अक्षरशः कुठं तर मीच जाऊन आत्महत्या करू का असं झालं आहे मला.
ठीक आहे, बघतो मी मिस्टरचं बघतो तुमचं म्हणणं काय आहे.
हां, चालेल. नंतर मग फोन करता काय मी करू?
फोन करतो मी. काय म्हणलं नाव तुमचं?
चालेल.
सुदर्शन मगदूम का?
हां, सुदर्शन मगदूम.
अच्छा, आणि तुमचं प्रिया मगदूम का?
प्रिया मगदूम.
बघतो.
हां,
सुरेश सुदर्शन मुग्धून बोलतोय का?
होय,
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप.
बोला की.
माझ्याकडे कंप्लीट आले तुमच्या बायकोचं. काय विषय?
ते विषय म्हणजे भाऊ कुठं आहे तुम्ही आता?
हां, ओळखताय का तुम्ही मला?
कुठं आहे? नाही
अच्छा, मग कुठे आहे म्हणता ना तुम्ही?
नाही नाही, म्हणजे आता तुम्ही सध्याला कुठं आहे?
मी तुळजापूरहून बोलतोय, पूर्ण महाराष्ट्रभर काम करत असतो सामाजिक.
बरं.
हं. काय काम आहे विषय?
विषय म्हणजे कसं आहे, तुम्ही आता वेळ आहे भाऊ तुम्हाला बोलायला?
बोला बोला, एक 5 मिनिट आहे टाईम मला, त्यासाठी फोन केला.
भाऊ काय झालं होतं, पहिला तिचं लग्न झालं होतं काय, मग ते घटस्फोट झाल्यानंतर ना माझं तिचं लव्ह मॅरेज झाले काय, मग ते लव्ह मॅरेज झाल्यानंतर मी मुलगी सकट स्वीकारलोय काय.
बर. बर. बर.
मग घरात वांदा, आईचं आणि तिचं वांदा होताना मी वेगळं राहिलोय. आता वेगळं राहिल्यावर पण आता ती गाव सोडून बाहेर राहायला चल म्हणून लागल्या, या गावात मी राहणार नाही, माझी माणसं कोण तिला नको आहेत, असं सगळं म्हणजे हे करायला म्हणजे किरकोळ वारणावरनं स्वयंपाक चांगला करायला येत नाही, कपडे धुवायला व्यवस्थित येत नाहीत, असं एक किरकोळ म्हणजे असं एवढ्याच चुका आहेत सांगून सांगून आता 7-8 वेळा पळून घराकडे गेली तिच्या.
हं. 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 बर. बर.
काहीतरी बोललं की नाही उठणार, घराकडे जाणार तिकडे जयसिंगपूरला.
हं.
असं 7-8 वेळा तसं झालंय.
हं, हं. बर.
मग आता आमचे जे मध्यस्थी जयसिंगपूरचे खामकर साहेब आहेत की नाही नगरसेवक, त्यांच्याकडे पण गेले ते आम्ही, म्हणजे त्यांच्या मध्यस्थीतून त्यांच्याकडे गेलो, त्यांनी बी हे करून बघितले, तर यांचं ऐकायचं हेच नाही आहे.
हं. हं. बर.
मग ती काय म्हणते, एकदा नांदायला येतो म्हणते, तर तिच्या अटी आहेत, आई वडिलांकडे भावाकडं आईकडे जायचं नाही, त्या गावात राहायचं नाही.
बर. बर.
मग ह्या गावात कसं असं कसं चालेल? तुम्हाला मुलगी सकट मी स्वीकार होऊन जर तुम्ही माझ्यावर असं बोलत असला तर मग काय उपयोग आहे त्याचा?
हं, हं, हं.
हां
बर.
हां, एवढं सगळं मोठी मध्यस्थी माणसं सांगून बी तुम्ही जर ऐकत नसाल तर त्याचा काय उपयोग आहे? मग ती मध्यस्थी माणसाने तिच्या सुधारणार याची गॅरंटी कोण घेणार म्हणून ते पण विचारले त्यांच्या आईवडिलांना.
ठीक आहे. हां, मागची जी गोष्टी काय झाली ते मला आपल्याला माहिती नाही. आणि आता जे पुढची गोष्ट तुम्हाला मी सांगत आहे त्या गोष्टीला तिने माझ्या माझ्या पुढे जाणार नाही ती. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही बार बार त्यांना काही टॉर्चर करता म्हणे, त्याचं स्वयंपाकच खराब आहे, पाणीच नाही, मीठच नाही, भाजीमध्ये भाजीच चांगली नाही.
टॉर्चर काय ते? अहो मग दादा मी आता 2 वर्ष झालं खातोय, मी काय खोटं सांगतोय काय?
हां.
मग
बर.
मी खोटं सांगतोय का? मी 2 वर्ष खायला लागले, मी खोटं सांगतोय काय?
एक बोलू का दादा, ऐकून घे माझं.
बोला की, बोला की.
तुम्हाला प्रेम हवे म्हणून त्यांना करून घेतलं, बरोबर?
प्रेम बघा दादा, दोघांची पण त्यात हे आहे, माझं प्रेम होतं.
अहो, दोघांच्या मी नाही, दोघांच्या सहमतीने करून घेतला ना, बरोबर ना?
हां हां हां, ठेवा, बरोबर आहे की, सहमतीने करून घेतलं बरोबर आहे.
मग आता दोघांच्या सहमतीने करून घेतला ना, तर आता दोघांच्या सहमतीनेच पूर्ण संसार चांगला परत पद्धतीत करायचा आहे.
हां हां, नाही संसार आता ह्याच्यावर नाही आहे माझा, आता आमच्या घरातले तिला स्वीकार तयारच नाही आहेत दादा. तुम्हाला सर सांगतो, आमच्या घरातल्या अक्षरशः वैतागल्यात
मग आता काय करणार आहे मग तुम्ही?
आता. म्हणजे घटस्फोटात आम्ही त्यांना हे केली की त्यांनी काय म्हणतात, आमचं 2 वर्षाचं काय असेल ते नुकसान भरपाई पण द्या म्हणतात.
बर.
मग आम्ही ते पण
हो, मग द्यावं लागेल, पोटगी वगैरे द्यावं लागेल त्यांना आता असं.
मग ते आम्ही काय म्हणतोय, तुमचं काय अमाऊंट आहे ते सांगा तुम्ही, आम्ही अमाऊंट सांगितल्याशिवाय आम्ही काय करणार आहे काय पुढं?
ठीक आहे.
मग एकदा त्या मध्यस्थीला काय सांगतात त्यांनी, जे खामकर साहेब आहेत की नाही नगरसेवक, त्यांना काय सांगतात त्यांनी की तुम्ही आम्ही तुम्हाला अमाऊंट सांगतो. आम्ही तसं सांगितलं की त्यांच्या मिटिंगला बसलं की तसं आम्हाला तुम्ही अमाऊंट सांगतो म्हणतात आणि त्यांना फोन करून सांगतात आम्ही परत नांदायला जाणार आहे. तर तिची गॅरंटी घेणार कोण? स्वतःच्या आईबाबा काढलेले तिच्या आईबाबा तिची गॅरंटी घेणार. आणि आता तुम्हाला आता तुम्ही फोन केला, मी तुम्हाला सरळ सांगतो काय, आता ह्यांनी माई लेकी माझ्या आता गावात ह्यांनी बदनामी करत सुटल्यात. ज्या माणसांचा माझा संबंध नाही काय त्यांच्या घरात जाऊन मला फोन करायला लावल्यात की असं असं तुमचं मॅटर आमच्याकडे आले.
काय? हं.
मग मी म्हणलं त्या माणसाला तुम्ही माझ्या लग्नाला मध्यस्थी आहे काय?
हे जे ते सोडा ते विषय, मी काय म्हणतोय, ते आई स्वतः त्यांची माझ्याकडे कंप्लेंट दिली तर आणि दुसरी गोष्ट ऐकून तर घ्या, ऐकून घ्या, ऐका ऐका माझं.
हां हां मग कंप्लीट बघा दादा, कंप्लीट. हां हां
आता त्यांनी स्वतः जिम्मेदारी घ्यायला तयार आहेत ना,
कोण कोण जिम्मेदारी घ्यायला तयार आहे?
आई वगैरे सगळे.
त्यांचं आता असं आहे की त्यांनी आम्ही त्यांना लिहून द्यायचं हे त्यांना नाही दादा बघा काय व्हायचं ते होऊ देल. काय तुम्ही फोन केला असा तुमचं काम आहे. मी आता इतके दिवस तिचं ऐकून सगळं करून मग वेगळं करून बघितलो, वेगळं राहून हे करून बी हे काय सुधरत नाही.
हं,
ह्याची गॅरंटी कोण घेणार नाहीत, काही नाहीत.
हं,
काय सगळं करून बसले दादा. 2 वर्ष झाले मी कसं खायला लागलोय, एक दिवस चांगला आणि 4 दिवस वाईट, असं का हो?
हं,
हां आता मी काय म्हणतोय, 9 वर्षाचा संसार करून आलेली बाई आहे, हिला स्वयंपाक सांगायला लागते करायला?
बर.
हां हिला भाकरी करायला येत नाही दादा. तुम्ही एक दिवस या आणि त्याच्या हातचं जेवण आणि मला तुम्ही सांगा, स्वतः समोर बसायचं, करायचं आणि खायचं, मग तुम्ही मला सांगायचं. मी दादा 8-8, 10-10 दिवस घेऊन वडापाव खाऊन दिवस काढलोय मी.
हं,
8-8, 10-10 दिवस वडापाव खाऊन दिवस काढलोय मी.
बर.
तुमच्याकडे तक्रार आलं म्हणजे तुम्ही तिची बाजू, तुम्ही साहजिक आहे त्यांची तुमच्याकडे तक्रार आली तुम्ही बोलणारच. खरं जी मोठी माणसं मध्ये जी आहेत की नाही त्यांनी पण सगळं सांगून बसलीत की हो, त्यांचं पण यांनी ऐकायला तयार नाहीत.
हं,
मग काय असेल ते आमचं द्या 2 वर्ष, मग नुकसान बाबा तुझं काय असेल ते सांग, आम्ही देतो ते पण सांगितले. मग ते सांगायचं नाही, मग उगाच आमच्या गावात सगळीकडे बदनामी करत फिरायला आता दोघी.
हं.
मग आता काय करा सांगा बरं? हां हे असंच की ह्या लोकांच्याकडे जा, त्या लोकांच्याकडे, त्या लोकांच्याकडे आमचा काही संबंध बी नाही, हे बी नाही.
काय बदनाम करत फिरायलेत?
ती माणसं येणार कारण आम्हाला फोन करलेत की नाही बरं? मग मी काय म्हणतो, जी माणसं लग्नाला मध्यस्थी आहेत की तुम्ही त्यांच्याकडनं जावा, त्यांच्याकडनं हे करा. ज्या माणसाचा आमचा काही संबंध नाही तुम्ही त्यांच्याकडे का जाता?
आता नेमकं म्हणणं काय तुमचं?
म्हणणं म्हणजे आमचं तर एकच ठरलं आहे आमच्या घरातले सगळ्यांचं, आम्हाला हा घटस्फोट पाहिजे आहे.
हं,
ह्यात काही दादा कॉम्प्रोमाइज होऊ शकत नाही.
बर बर.
सगळं प्रयत्न करून बसले दादा. गावात मळ्यात लग्नात 2 वर्ष झाली एप्रिलला, काय एका वर्षात ह्यांच्या आईचा तिसऱ्या महिन्यात वेगळं राहावं म्हणजे हिच्या आईचा शब्द आहे दादा.
हं,
तिसऱ्या महिन्यात लग्न झालं झालं. मी पण पोरगी सगळं ॲक्सेप्ट केलं म्हणजे तुम्ही पण काहीतरी हे करून घ्यायला पाहिजे का नको बरं?
बर.
बरं ॲक्सेप्ट करून घेतल्यावर आता वेगळं राहिल्यावर म्हणजे इथून गाव सोडायचं आणि बाहेर राहायला जायचं, असलं कुठलं काय आहे?
हं.
हां स्वतःच्या आईला भावाला सगळं सोडून मी बाहेर राहिलो ह्याच्यासाठी. हां बरं वेगळं राहून पण बघितली की गावात राहून तुमची हाय तीच तरा.
आणि आता ते गोष्टीला त्यानं पूर्ण विसरायला तयार येते आणि तुमच्यासोबत राहायला तयार येते.
नाही विसरायला दादा तुम्ही म्हणता की नाही विसरायला तयार आहे, सगळं मान्य आहे आम्हाला, तर तिची गॅरंटी घेणार कोण? हिची गॅरंटी, हिची एक चूक झाली तर मला डायरेक्ट एक रुपया पण तिला काही देणार नाही मी, एक रुपये नाही.
अरे तुझे आई वडील घ्यायला तयार आहेत ना?
कोण आई वडील त्या दिवशी मग त्यांचा आई वडील त्या दिवशी मग त्या मध्यस्थांच्या पुढं का बोलले नाहीत बरं?
त्यावेळेस बोलले नसेल, आपल्याला काय माहिती नाही.
नाही नाही आत्ता दादा, आता मी काय म्हणतो दादा,
पण आता आता आपल्याकडे कंप्लीट आल्यानंतर ना त्यांनी तयार झाले तर दुसरी गोष्ट.
मध्यस्थी दादा कोण ह्याला, मध्यस्थीला कोण पुढं?
हां, आहे ना तुझे आई वडील मध्ये सगळं.
नाही नाही अहो का त्यांचे आई वडील मध्यस्थ दादा होत नाहीत, ही त्यांच्यावर माझा भरोसा नाही बघा, त्या माणसांच्यावर माझा भरोसा नाही.
हं,
अहो दादा घराला कुलूप घालून गेली ती काय, मला त्या घरभर जिथं भाड्यानं राहत होतो की नाही त्यांचा मला फोन येत होता, त्या कागदावर सगळं हिशोब लिहून ठेवलेलं मी. मला फक्त त्या हिशोबसाठी ते कागद पाहिजे म्हणून त्यांना किल्ली पाहिजे होती, तरी ह्यांनी किल्ली मला दिली नाहीत.
हं.
माझ्या विश्वासारखं नसल्यासारखं त्यांनी तिकडनं मी किल्ली आणत आलो जाणार होतो, नाही म्हणले आम्ही येऊन देतो. तिथून आल्यावर म्हणले तिथनं किल्ली हिचं आमचं काय करणार होतो, हिची तिथं घरात माझं काहीच नाही, फक्त माझं डॉक्युमेंट होतं, माझं माझं डॉक्युमेंट घेतलो आणि मी आलो. माझ्या ह्यांचा विश्वास नाही, मी त्यांच्यावर कसं विश्वास ठेवू मी सांगा बरं? हां, किती सांगायचं माणसानं, सांगून सांगून किती सांगायचं सांगा तुम्हाला. महिन्यात नाही ह्यांच्या बाबा त्या महिन्यात 15 दिवसात एकदा ह्याला फिरायला घेऊन जायचं. दादा मला 8,500 पगार आहे, मी खोटं काही सुद्धा सांगणार नाही. 8,500 पगार आहे माझं. 8.5मध्ये वेगळं राहून तुम्हाला परवडते मला सांगा? सिटीत जाऊन राहणार परवडते काय?
आता काय होते तर मी एक ऐकून घेतात द्या. रोजचे तुझ्यासारखे मॅटर माझ्याकडे भरपूर असतात.
बोला.
माझा एक मार्ग असतो, चुकी होतात मॅटरमध्ये, सांभाळून घ्या.
होय, ती चुकी दादा बरोबर आहे.
आता काय पुढचं बघा तुम्ही.
मी चूक तुम्ही अजून तुम्ही सांगा, मी चूक किती वर्ष अजून सांभाळून घेऊ?
आता तुम्ही मॅटर नाही नाही नाही, आता तुम्ही संमतीने केला मला होणारच, काही ते गोष्टी मागे पुढे होत असतात.
तुम्ही सांगा सांगा. नाही मग मी काय म्हणतोय, नवऱ्याच्या अंगावर धावून आल्यावर नवरा काय करेल? नवऱ्याची लायकी काय नाही, दोन कानपटा लावणार नाही नवरा? काय मारायचंच नाही त्याला? हा, उठायचं आणि गावात सगळ्यांना सांगून सुटले की नवरा माझा मारतोय, मला नवरा मारतोय. मग मी तुला मारतोय की नाही, मला तुझ्यासमोर राहायचंच नाही आहे, राहायचंच नाही, विषय संपला. तुला मारायचं संबंधित नाही, काहीच संबंधित नाही मला.
हं.
ते दादा मी सर एका सांगू, मी शब्दात सांगू, मला ह्याबरोबर संसार करायचा नाही आहे. काय तुमच्याकडे तक्रार आले दादा, मी तानाजी भाऊंना मानतोय, मी त्यांचे व्हिडिओ ते सगळं बघतोय, रमो भाऊंचं पण व्हिडिओ ते सगळं बघतोय मी.
बर. हो दादा, मान्य करतो.
काय
मग आता नेमकं तुझं काय नेमकं टोकाची म्हणणं काय?
नाही मी दादा 2 वर्ष आता हे असं सगळं सहन केली आहे, 2 वर्ष. हिने तिच्या आईची हिची पोरगीची बाजू घेणार. दादा मी काय म्हणतोय, एक दिवस तुम्ही तिच्या हातचा स्वयंपाक खाऊन दाखवा, सांगा मला, आणि मग मला सांगा माझी काही चूक असेल त्यात. कुठला नवऱ्याच्या अंगावर कुठली बाई धावून द्यावं तिची मी नवरा म्हणायच्या लायकीचं नाही आहे. मी डायरेक्ट तोंडावर बोलले मला, मी नवरा म्हणायच्या लायकीच नाही, संसार करायच्या लायकीच नाही. बरं मी संसार करायच्या लायकीच नाही तर मग तुझ्या मी राहू शकत नाही, मग राहू देईल.
हं.
माझी काय चुका सांगा. हे सकट होतं माझ्याकडं, पुरावा सकट होतं, जेवणाचं सगळं शिजलेलं नसलेलं अन्न सुद्धा माझ्या पुरावा सकट होतं, सगळं मोबाईलमधनं डिलीट केलं माझ्या तिनं, पुरावा सकट माझ्याकडे होतं.
बर.
मग आता काय नेमकं करायचं आता?
मग आता तुम्ही ह्यातनं मार्ग काढा की मी आमचं तर ह्यात फायनल हे विषय झाला आहे, त्याबद्दल त्यात आम्ही काय ह्यात तडजोड नाही आमची.
बरं.
त्यांच्याकडनंच फक्त आम्हाला हे यायचं राहिले, त्यांनी काय अमाऊंट सांगतील ते त्याच्यात ते होईल न होईल ते होईल. मग त्यांनी काय करू शकतील ते करू शकतील, काय प्रॉब्लेम नाही आम्हाला.
नाही, ते आता नांदवायला ते नांदायला तयार इथं, मग आता तुम्ही नांदवायला तयार आहेत का?
नाही, आम्ही नाही नांदवायला तयार.
बरं, मग आता तुम्ही पोटगी द्यायला तयार आहेत का?
हां, ते काय असेल त्यांचे 1.1 सेटलमेंट करून काय असेल ते आपण देऊन टाकूया त्यांचं.
आता त्यांनी 10 लाख रुपये मागेल, 10 लाख रुपये देशील मग तू?
तू 10 लाख रुपये आम्ही त्यांना सांगताना सांगितलं आहे, तुम्ही मस्त 10 लाख रुपये मागशीला, माझ्या हिशोबाप्रमाणे काय असेल ते मी देणार आणि ते काम होणार. त्यात जर तुम्हाला मान्य अहो दादा मग दादा ते बघा त्याला पर्याय त्याला सांगतोय का त्यांनी 10 लाख रुपये मागतात, मी स्वतः सांगतोय का दादा 10 लाखला मी स्वतः त्यांना विकून 10 लाख रुपये देऊ का?
असं नसेल तर आता मग ते कोर्टामध्ये चालणार, मग पोटगीचं जाव चालणार मग आता. तर त्यासाठीच काय म्हणतोय दादा, ऐकून घे माझं. माणसाकडून मी काय म्हणतोय, माणसाकडून चुकी होतात मान्य करतो.
हां हो अहो बरोबर आहे. मी काय म्हणतो दादा, एक चूक झाली माणसाला मी 10 वेळा बोलून दाखवल्यावर मी तुमची चूक सुधारायला पाहिजे का नको? सुधारायला पाहिजे का नको सांग?
हो
सुधारायला माणूस पाहिजे का नको?
हो, मान्य केलो, मान्य मान्य आहे मला.
हां हां बरोबर. मग मी सांगा आता 2 वर्ष झालं माझ्या बहिणीचं तुम्हाला हे सांगतो का दादा, लग्नाच्या आधी माझ्या बहिणीला रोजच्या रोज
हे राहू दे, हे विषय तुमच्या पर्सनल मॅटरमध्ये घरामध्ये राहू द्या. मी काय म्हणतोय, आता तुम्हाला नांदवायचं आहे का नाही?
हां मला नाही नांदवायचं. त्यांनी काय बघा त्यांना सांगताना मी सांगितले तुमची काय अमाऊंट आहे ते सांगा, काय मी काय अमाऊंट काय असेल ते सांग.
बरं ठीक आहे. असं तुम्ही आता तुमचं म्हणजे काय अमाऊंट पाहिजे ते द्यायला तयार आहेत का? बरं, दुसरी गोष्ट म्हणजे मग तुम्ही
नाही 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 अमाऊंट द्यायला मी त्यांनी आकडा सांगणार, ते आता आम्ही मान्य असेल आम्ही त्यांना ते एवढा ते आम्ही देऊ शकतो आम्ही सांगणार त्यांना. मध्यस्थीच्याकडे आम्ही गेलतो परवा, काय त्यांच्या मध्यस्थीने त्यांना आम्ही विचार करून सांगतो म्हणून सांगितलं. त्याच्यानंतर दादा ह्यांनी असं गावात सगळ्या लोकांच्याकडे फिरायला, त्या माणसांचा माझा काही संबंध नसताना त्यांच्याकडे फिरला त्यांनी.
मग आता तुम्ही पोटगी आता ते तुमची नाही जर घेतली तर मग तुम्ही पोटगी द्यायला तयार आहे का?
नाही पोटगी नाही, पोटगी विषय नाही दादा, नाही ते सेटल
मग तुम्ही म्हणता ना सेटलमेंट करू, मग सेटलमेंट नसेल असेल तर काय करणार?
नाही सेटल मग बघू देईल मग त्यांनी काय करतील ते काय होईल ते मग पुढं दादा, काय विषय नाही त्यात, काय विषय नाही.
हां.
त्यांनी काय म्हणतात बघा, त्याने मध्यस्थी माणूस काय म्हणले माहिती काय, उगाच काय या दिवशी वाळू, अहो मोठी मोठी माणसं सगळे सांगून बसली तरी बी ऐकायचं नाही म्हणलं सांगा की शेवटी ते मध्यस्थी.
हो दादा, माझं म्हणणं तू बरोबर आहे तुझं, पण बघ आणखी एकदा संधी दे, बघ असं नसते.
हां हां नाही बघा दादा, आता मी कमीत कमी तिला 10 ते 12 वेळा संधी देऊन बघितल्या 2 वर्षात, 10 ते 12 वेळा. मी अजून किती संधी देणार तुम्ही सांगा. तिची आई म्हणते आज चूक होत्या समजावून घ्यायचं. बरं किती वर्ष दादा, एक दिवस जर भाकरी माणसानं सरळ करून द्यावं की भाऊ. हां मी 10-12 जणांच्या जेवायला बसणारा माणूस, मी ही असली जेवण स्वयंपाक करून मी त्या 4 चौकात खाईन काय सांगा बरं.
चालतंय चालतंय, बघतो मी, बघतो मग, चालतंय.
हां मग ते काय असेल ते विषय दादा, त्याचं आमचं एकच आयडिया.
हां,
काय बोलतोय?
कोण म्हणलं? हॅलो.
Sachin Bhaiya बोलतोय, टायगर ग्रुप.
हां, बोला की.
ते तुमच्या मिस्टर सोबत बोलणं झालं माझं.
हां.
हां, त्यांनी काय नाही म्हणतोय डायरेक्ट.
काय नाही म्हणते ते तुम्हाला म्हटलं नाही की नाही, ते तुम्हाला म्हटलं नाही की सासू आणि ते दीर त्रास देतात म्हणून नाही म्हणाले म्हणून.
नांदवायला नाही म्हणतोय.
तेच तुम्हाला म्हणत होते, वेगळं राहायचं म्हणत होते. मग ते वेगळं राहिले. मग आता हा या खोलीतनं तो 2 महिने निघून गेला नाही. मग मी नांदायला नाही.
मग आता त्याने म्हणतोय नांदवायला, आता नांदवायला पण नाही म्हणतोय तो. आणि दुसरी गोष्ट तुम्ही काय ते पैसे किती पाहिजे सांगा म्हणून ते कुठलं तर आमदारला सांगितलं म्हणे.
कोणाला?
कुठलं तर आमदारला,
राऊंडरला?
आमदार कुठलं तर मध्यस्थी घातलं म्हणलं.
नाही नाही, आमदार कोण नाही, तुम्हीच आता घातले की आमदार कोण नाही ते लग्नात
नाही, माझ्या अगोदर कोण तर कसं केलं म्हणून सांगायला.
नाही, लग्नातले मध्यस्थी आणि ते गावातले का नाही, ज्यांनी तुमचा नंबर दिला का नाही, ते गावातले ते त्यांना काल गाठ पडल्यात. म्हणजे गावातल्यांनीच तुमचा नंबर दिला, असं असं झावं ऐकायला तयार नाही म्हणून. मग ते त्यांना ते वाटलं की त्यांनी हे केलं. आणि नांदायला नाही म्हटलं नाही हो दादा, असं हाय त्या खोलीत येऊन राहू दे. आणि आता म्हणजे नाही म्हणतोय तर मग आता काय करायचं?
त्यांना मी सांगण्याचा प्रयत्न करतोय, तो काय ऐकायला तयार नाही.
हां बोला की बोल.
बघतो मी, त्यांना पैसे पाहिजे तर पैसे सांगा म्हणे, नाही तर कोर्टामधून बघतो म्हणे, असं म्हणतो ते.
होय, मग आता काय करायचं मग?
ऐकायला तयार नाही, ऐकायला तयार नाही त्यांना.
हो, त्यांनी का तुम्ही कारण म्हणजे सांगितलं ना काय? किरकोळ आहे बघितलं की नाही, ऐकलं की नाही?
ते म्हणतात की भाकर करता येत नाही, हे करता येत नाही, बरोबर ते सांगा, जेवण बनते बनत नाही, स्वयंपाक नाही, काही नाही, वागणूक असं म्हणतोय.
आता किरकोळ करणाऱ्याचे संसार तुटाल तर दादा कसं व्हायचं सांगा की, तुम्हीच सांगा.
करू नको असं येड्याचं पण असं म्हणलो.
मग आता त्यांनी काय मग म्हणतायत, एकत्रच राहू दे म्हणतात का काय नाही म्हणतात?
नांदवत नाही म्हणतात ते. बघ कोर्टामधून जे होईल तर बघतो, नाही तर त्यांना सांगा किती पैसे पाहिजे सांगा.
होय.
त्यांनी पैसे बघतो तेवढं नंतर माझ्याकडे आहे, जेवढं जमा होईल तेवढं देतो म्हणते.
मग आता तुम्हाला काय वाटतंय का आणि एक दोन दिवस तुम्ही सांगता मग?
आणखीन एक 4-5 दिवस 8 दिवस जाऊ द्या थांबा. एक कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झाली ना,
होय झाले की.
हा एक कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झाली ना तर ऑटोमॅटिक कळेल.
बरं.